उन्हाळा सुरू झाला की बाजारामध्ये भरपूर प्रकारच्या कैऱ्या येतात. मग अशा वेळेस आपल्याला वेध लागतात त्यापासून वेगवेगळे पदार्थ करून खाण्याची. त्यातलाच एक प्रसिद्ध प्रकार आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत जवळजवळ सगळ्यांनाच खूप जास्त आवडणारा, आज आपण अगदी वर्ष दीड वर्ष टिकणारा चटपटीत गुळांबा किंवा कैरीचा चुंदा कसा बनवायचा ते बघणार आहोत. बुरशी लागू नये म्हणून काही टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता 1 किलो कैरीसाठी गूळ किती घ्यायचा आहे, मसाला कसा तयार करायचा आहे, विकत मिळतो त्यापेक्षा मस्त रुचकर हा गुळांबा तुम्ही घरामध्ये तयार करू शकता. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचा गुळांबा किंवा चुंदा बनवण्यासाठी पहिली आणि महत्त्वाची टीप, कैऱ्या तुम्ही कोणत्याही घेऊ शकता, फक्त त्या वजनदार किंवा छान गाभेदार तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. इथे आपण 3 मोठ्या आकाराच्या आणि वजनी म्हणाल तर साधारणतः बरोबर 1 किलो प्रमाणात तोतापुरी कैरी घेतली. तुम्ही गाभेदार राजापुरी कैरी घेतली तरी सुद्धा चालू शकेल. याचाच अर्थ काय, मोठी आणि गाभेदार कैरी घेतल्यावर याचा किस चांगला निघतो आणि तुमचा गुळंबा अगदी मस्त तयार होतो. म्हणूनच गुळांबा किंवा चुंदा बनवण्यासाठी मोठ्या छान गाभेदार कैऱ्या तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. 1 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. थोडंसं मीठ घालून साधारणतः अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलंय. म्हणजे कैरीला लागलेली धूळ माती असेल, काही चिकाचा प्रकार असेल, सगळा स्वच्छ होऊन अगदी हायजेनिक कैरी तुम्हाला गुळंब्यासाठी तयार मिळते. या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला नक्की वापरायचं आहे. आता सिम्पली आपल्याला सालनीने याच्यावरचं साल काढायचं आहे. आता गावरान छोट्या छोट्या कैऱ्या गावाकडे मिळतात, त्या सुद्धा तुम्ही वापरू शकता, फक्त त्याला थोडीशी मेहनत तुम्हाला जास्त करावी लागते. मोठ्या कैऱ्या निवडून घेतल्यामुळे एक तर साल पटकन निघतं आणि किसायलाही अगदी सोयीस्कर जातं, म्हणून शक्यतो मोठ्या कैऱ्या आपल्याला निवडून घ्यायचं आहे. देठाकडचा भाग काढून घेतलेला आहे. आता घरातली मोठी किसणी असते ना, त्या किसणीवर सिम्पली आपण हा किसून घेणार आहोत. गुळांब्याला किंवा कैरीला लच्छे छान येण्यासाठी त्याची किसण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत असते. तर किसणीवर आंबा धरताना किंवा कैरी धरताना असं हे वरून खालपर्यंत आपल्याला किसून घ्यायचं आहे, म्हणजे लांब सरक याचे लच्छे निघतात. तुम्ही इथे बघू शकता. या पद्धतीने आपल्याला करता येतं, म्हणजे जसा विकत मिळतो किंवा दिसायलाही सुंदर आणि छान जेलीप्रमाणे गाभेदार तुमचा गुळंबा तयार होतो. तर सेम पद्धतीने उरलेलं सगळं आपण इथे किसून घेणार आहोत. मोठी किसणी नसेल तर सिम्पली छोट्या किसणीने किसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तर बघू शकता, मोठ्या आणि गाभेदार कैऱ्या घेतल्यामुळे अगदी 15 मिनिटात हे तीनही कैऱ्या आपण छान किसून घेतलेले आहे. लच्छे तरी बघू शकता किती सुंदर आलेले आहे. आता या कैरीचा गुळंबा असेल किंवा कैरीचं गोड लोणचं वगैरे बनवत असाल तर त्यासाठी एक मसाला बनवणार आहोत. कैरीचं गोड लोणचं असेल, लिंबाचं गोड लोणचं असेल, चुंदा असेल, गुळांबा असेल, सगळ्यांना हा मसाला चालू शकतो. तर त्यासाठी काय करायचंय, गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. घरातल्या नाश्त्याच्या चमचाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणार आहोत. अर्धा चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे. इथे आपण 3 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत. सगळी जिन्नस शक्यतो मोजूनच आपल्याला इथे वापरायचं आहे.